चीनमध्ये त्याकाळी सर्कशी बऱ्याच होत्या. पण कित्येक सर्कशीत हिंस्र श्वापदांची कामे नसत. इझाको सर्कशीमध्ये मी घेत असलेली हिंस्र श्वापदांची कामे हे एक नावीन्यच होते. त्यामुळे इझाको सर्कशीला तिथे विशेष महत्त्व आले व प्रसिद्धी मिळाली. हिंस्र श्वापदांची कामे फारच अवघड व रोमांचकारक होती. ती पाहण्यासाठी खेळांना मोठी गर्दी उडे. माझ्या मुलाखती घेण्यासाठी वृत्तपत्र प्रतिनिधींची सारखी रीघ लागलेली असे. काही पत्रकारांना मात्र माझ्या नुसत्या मुलाखती प्रसिद्ध करण्यात सारवंसं वाटत नसे. त्यांच्यापैकी काहींनी सुचविले की मी तंबूबाहेर पिंजरा उभा करावा व त्या पिंजऱ्यात उघड्यावर हिंस्र श्वापदांची कामे घ्यावीत. असे केल्याने त्या कामांची छायाचित्रे घेणे त्यांना सोयीचे होईल. मला ती सूचना अगदी पसंत पडली. त्यांना छायाचित्रे घेता यावीत या दृष्टीने तंबूबाहेर खेळ करण्याचे मी ठरवले. तंबूच्या बाहेर रिंगण तयार करून मी खेळाचा पिंजराही उभारला. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता कॅमेरा वगैरे घेऊन तयारीने येण्यासाठी मी पत्रप्रतिनिधींना कळविले. ते हजर होताच मी खेळाचा पोशाख करून जनावरांसह पिंजऱ्यात गेलो. 12 मे 1935चा तो दिवस होता. जनावरांच्या प्रत्येक कृतीचे चित्रण नीट करता यावे म्हणून एक एक काम मला अनेकदा करून घ्यावे लागत होते. माणसाची छायाचित्रे घेतानाही किती त्रास होतो, तर हिंस्र श्वापदांची कामांची छायाचित्रे घेणे किती मुश्किलीचे झाले असेल याची कल्पनाच केलेली बरी. तंबूबाहेर पिंजऱ्यात जनावरांची कामे अशी चालू असतानाच काही मोत्तद्दारांनी तबेल्यातील घोडी सोडली व ते त्यांना तंबूत तालमीसाठी घेऊन जाऊ लागले. आमच्या पिंजऱ्याजवळून ती घोडी जाऊ लागली तशी पिंजऱ्यातील जनावरे त्यांना पाहून कावरीबावरी झाली व चेतावली. त्यांच्या बावरलेल्या मनस्थितीकडे मी द्यावे तसे लक्ष दिले नाही. त्यांच्या घेतलेल्या जाणाऱ्या छायाचित्रांकडेच माझे अधिक लक्ष होते. एक काम आटपून दुसऱ्या कामासाठी मी स्टूलची मांडणी व रचना करू लागलो. इतक्यात एका सिंहाने पाठीमागून माझ्यावर हल्ला केला. माझ्या उजव्या हाताचा दंड त्याने एकदम तोंडात पकडला. मी चकित झालो, कारण माझ्यावर हल्ला करणारा सिंह चांगला माणसाळलेला व सुस्वभावी होता. त्याने आपल्या जबड्यात माझा दंड पकडलेला पाहताच मी क्षणही वाया घालवला नाही. त्याच्या तीक्ष्ण व मजबूत सुळ्यांची पकड दंडावर घट्ट बसण्यापूर्वीच मी त्याच्या जबड्यातून दंड हिसकावून बाहेर घेतला आणि पुढे उडी मारली. मी तोंडातून सुटलेला पाहताच त्या सिंहाने मला रागाने पंजा हाणला आणि उडी मारता मारता त्याच्या पंजाचा तडाखा माझ्या उजव्या मांडीवर बसला. त्या बळकट पंजाचा तडाखा इतका जोरकस होता की मी कोलमडूनच पडलो असतो, पण सावरलो. त्याच्या तडाख्यातून निसटताच मी उलट फिरून त्याला तोंड दिले. तोच दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या सिंहाने माझ्यावर चाल केली. आता एकच नव्हे तर एकदम दोन दोन सिंहांना तोंड देण्याची माझ्यावर पाळी आली. चवताळून उठलेले ते दोन सिंह समोर आणि माझ्या हातात ना काठी ना चाबूक. जीवावर बेतले की युक्त्या सुचतात. जवळ असलेली स्टुले उचलून ती त्या सिंहाच्या अंगावर मी भिरकावली. स्टुलाचा मारा लागताच ते दोन्ही सिंह गुरगुरत परत फिरले आणि त्यांच्या रागाच्या पहिल्या तडाख्यातून मी बचावलो.
ते मागे हटलेले पाहताच मी लगेच चाबूक हाती घेतला. कामे पूर्ण केल्याशिवाय कुठल्याही जनावरास सोडायचे नाही हा तर माझा शिरस्ताच. यावेळी आपण यांना सुट्टी दिली तर ती त्यांची नेहमीची सवय होणार हे मी जाणले नि चाबूक फडकावून हुकमी आवाजात खणाणलो. तो हुकमी आवाज ऐकताच पिंजऱ्यातील सगळीच जनावरे निमूटपणे काम करू लागली. सुमारे 10 मिनिटांपर्यंत मी न डगमगता त्याच ठिकाणी त्यांची कामे घेतली. ठरलेली सगळी कामे पूर्ण झाली तेव्हाच मी पिंजऱ्याबाहेर आलो. छायाचित्रकारांना जी चित्रे हवी होती तीही त्यांना अनायासे घेता आली. दंडावर असलेल्या जखमांतून तोवर रक्त निथळून राहून मला खूपच थकवा आला आणि दंडही चांगलाच सुजला. पिंजऱ्याबाहेर येताच सगळ्या पत्रकारांनी माझे अभिनंदन केले. मला लागलीच शुश्रूषेसाठी रुग्णालयात नेण्यात आले. अंगावरील जखमा धुवून मलमपट्टी करण्यात आली. 4-5 दिवसांत जखमा भरून आल्या आणि मला पूर्ण बरे वाटले. त्या दिवशी मी सिंहाच्या तोंडातून सुटलो ही किती भाग्याची गोष्ट. माझ्या हातावर त्याच्या जबड्याची पूर्ण पकड बसण्यापूर्वीच मी माझा हात हिसकावून घेऊ शकलो. म्हणूनच मी त्या संकटातून बचावलो. माझे नशीब बलवत्तर होते म्हणायचे. वाघ सिंहाच्या जबड्याची पकड अनुभवल्याशिवाय ती किती भयंकर असते याची कल्पना येणे कठीण. मला सिंहाने जखमी केल्याची हकीकत दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रातून रकानेच्या रकाने भरून प्रसिद्ध झाली. ही बातमी व चित्रे भडकपणे प्रसिद्ध झाल्यामुळे एका दिवसात माझे नाव शांघायमध्ये ज्याच्या त्याच्या तोंडी झाले. माझ्या साहसाची व धैर्याची स्तुती करणारी अनेक पत्रे मला आली. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात यशस्वीपणे चमकू लागलात की चाहत्यांकडून अशी पत्रे तुम्हाला येऊ लागतात. त्यात विशेष असे काही नाही. पण त्यावेळी मला एका वृद्ध फ्रेंच स्त्रीकडून एक चटका लावणारे पत्र आले होते. मातृहृदयाच्या प्रेमळपणाची साक्ष म्हणून मी ते पत्र अजूनही जतन करून ठेवले आहे. तिने लिहिले आहे, मुला, सिंहाने तुझ्यावर झडप घालून हल्ला केल्याची हकीकत मी वृत्तपत्रातून वाचली आणि माझे हृदय कळवळले. तुम्ही तरुण मुले भलतीसलती साहसी करायला प्रवृत्त होता आणि संकटे ओढवून घेता. पण त्यावेळी आईची आठवण तुमच्या मनात कधीतरी येते का? बाळा, तू विनाकारण आपला जीव धोक्यात घालू नकोस, असे मी तुला आईच्या मायेने कळवळून सांगते. तुझ्या जीवाचे काल काही बरे वाईट झाले असते तर? तुझ्या आईच्या जीवाला किती यातना झाल्या असत्या? तुला तिच्या दुःखाची कल्पना येणार नाही. पण मी पुत्रवियोगाचे दुःख अनुभवले आहे. तिचे दुःख मी जाणू शकते. मुला, तू अशी संकटे पुन्हा स्वतःवर ओढवून घेऊ नकोस रे. हे पत्र मी आजवर जतन करून ठेवले आहे. ज्या दिवशी सिंहाने माझ्यावर हल्ला केला त्याच दिवशी तिचा एकुलता एक मुलगा शांघाय शहरातच मोटारच्या अपघातात सापडून ठार झाला होता. त्या दुःखाने ती होरपळली असतानाच माझ्यावरील हल्ल्याचे वर्णन वाचून त्या मातेचे मन कळवळले. तिच्या या पत्राकडे लक्ष गेले की आजही मला माझ्या आईची आठवण येते.